तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे थेट स्वर्गनगरी कोकणातून Mi Kokani सोबत. तर मंडळी, आता आम्ही जाते बांधण घालाय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बांधणाचे सर्वे सर्वा ऋषिकेश शिपटे,
त्याची काही जादा दिसते वर ये. बस झालं, ये बघ.
बस बस चल बस
हे बांधणाचे सर्वे सर्वा.
हा ना, असं लावायला पाहिजे. थांब थांब, आधी खालनं पेंडा टाकूया मी म्हणतो इथे.
हा पहिले दगडी नको लिकेज होणार.
चला पेंडा आणूया वरचा वाड्याचा, भरपूर आहे.
आहे?
A few moments later.
हा सो तू येणार बरोबर माती टाकल्यावरती तो दाखवता माती टाकूया.
इथे जरा मारूया पहिला. हा
हा आता थांबा मारून घे. असं उलटा मान नाही येत.
हो ना, परत उभा करू नको त्याला. हा असं असू दे.
बस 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 बस
बोलत बांधायचा पण
झालखंडी
जरा शोक दाबा
पण झालखंडी काय असेल तर आम्ही सांगू शकत नाही.
बस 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 बस.
A few moments later.
एवढा दूधवाली गुरु आली ते पेंडा खाऊन टाकतील.
बघ बघ, ह्या साईडला आपल्याला हे करायचं मित्रांनो, ह्या साईडला एक एक चेपल ठेवायचा.
माती बसली खाली.
आता ह्याच्या दगडी लावूया दादा, आता दगडी लावूया.
ती एक जरासं लावून हा आता दगडी लावूया. थांब जरा जरा वरती घे. हा
इथे इथे टाक, इथे टाक.
आणि मित्रांनो, गुरांनी पेंडा खाल्ली.
बस आता दगडी टाकूया.
मला एक मोठी दगड दे,
म्हणजे हे जितावल्याची घे, ह्याच्यापेक्षा ना जितावल्याची चांगली टेस्टी.
मला घे चांगला, मला करकर
ठीक आहे.
मित्रो, आज आम्ही आलेलो आहेत श्री अनिकेत विपते यांच्या मार्गदर्शनाखाली बांधण बांधायला.
तो काय
खरंच मित्रांनो, ते ओव्हर टाइम करून आपले काम बघत हे गावाचा एक विकास म्हणून हे बांधण बांधतायत. मित्रो,
पैसा कमवा रांडा बाबा. असं टाकायचं जरा अजून ताट्या वरती हा दिव्याच्या वर जाऊ दे ताट्या, दिव्याच्या वर जाऊ दे. हा रोज रोज पडायला चांगला भेटला का
तुम्हाला मित्रांनो माहितीच असेल, हे दाभोळे गाव म्हणजे अठरा वाड्यांचं गाव, रत्नागिरी जिल्ह्यातील एक सुंदर असं गाव, हे निसर्गरम्य.
निसर्गरम्य.
आणि जर तुम्हाला क्रिकेटचा आस्वाद घ्यायचा असेल तुम्ही संध्याकाळी आमच्या वानखेडे स्टेडियमवर या.
A few moments later.
तर थांब आता, काय करू नको तिथं आधी.
माती बघू सही करा. ती माती सहन करायला लागली.
ऋषी थांब, हे हे हा ऐकून टाकायला पाहिजे.
खड्डा पाडायचा. तुझं काम खाली गेलं.
बाबू स्लोमो करतोस ना?
नंतर काय करूया आता, माती टाकून जॉईन इथे.
अंदाजून जवळ जाऊया.
पाना
पत्थर निघाला. दिवसा माती टाकून कोण करायचं?
एवढंच नाही का?
हा हा तेच ना.
हा
पाना अर्धाच लावूया.
प्लेन करा फक्त तुझी आता.
हा, आमच्यापेक्षा व्यवस्थित करूया. त्याच्याने मोठ.
पॅन टाकला तरी होईल काय?
हा, पण पेनाने आपण शिवा बांधूया असं.
टाक तिथं खाली टाक. दा तिथं नेशील जरा पुढं आणि ह्याच्यात टाक. हा
आणि मित्रांनो, आता आमचं बांधण तयार झालेलं आहे. फक्त आता उद्या येऊन पाळणा लावायचा आहे. आणि हे बघा, आता आम्ही आता घरी येतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा अजून आता ना खाली टाकायचं. हा.
शिवी कुठं?